करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. सम ज्याप्रमाणे आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे त्याप्रमाणे मृत्यू आहेच, परंतु आयुष्य कसं जगायचं, आयुष्य जगत असताना आपल्याला मार्ग दाखवणारे आणि दिशा दाखवणारे योग्य विचार, योग्य मार्गदर्शक आपल्या बघा प्रत्यक्षपणे जीवनात असले पाहिजेत, तरच आपला प्रवास हा सुखाचा आणि समाधानाचा होईल. भाग कसा दिलेला आहे आता, शून्य आणि वर्तुळ दिसायला सारखे जरी असले तरी त्यात जमीन आसमानाचा फरक आहे, बरोबर की नाही? आपण वर्तुळ काढलं आणि बाजूला शून्य जरी काढलं, परंतु फरक जमीन आसमानाचा का? कारण शून्यात आपला हा एकटेपणा असतो आणि वर्तुळात आपली माणसं असतात. शून्याच्या पुढे एक आकडा लावला, कुठलाही अंक ज्यावेळी लावू त्यावेळी शून्याला किंमत आहे, परंतु वर्तुळात संपूर्णपणे समाविष्ट झालेले आहेत. म्हणून वर्तुळात राहायला शिका. आपण आपल्या मित्रांसोबत ज्या दृष्टीने राहत असतो ते चांगले मित्र आपले असले पाहिजेत. त्यांचा स्वभाव आपल्याला उत्तम प्रकारे जाणवला पाहिजे आणि आपलासुद्धा स्वभाव त्यांना उत्कृष्टपणे जाणवला गेला पाहिजे. ज्यावेळी आपण एखाद्या संकटात सापडू त्यावेळी मदत करणारे सुद्धा तेच असतील. त्यांच्यावर जरी संकट ओढवलं असेल तरीसुद्धा आपण त्यांना योग्य प्रकारे मदत केली गेली पाहिजे. हे सर्व वर्तुळामध्ये फिरत असतं, कारण पृथ्वी गोल आहे. एक दिवस आपला सुखाचा असेल तर दुसरा दिवस आपल्याला दुःखाचा असेल. आज आपण आनंदाने हसत असू, परंतु उद्याचा दिवस आपल्याला रडायचा असेल. कारण का? कारण आपण कोणाची तरी थट्टा मस्करी केलेली असेल. म्हणून आपल्या माणसांच्या सोबतीने दुःखातही आनंद अनुभवता येईल.
दुसऱ्यांच्या दुःखामध्ये सुद्धा आपण सहभागी होता आलं पाहिजे. आपण ज्यावेळी दुसऱ्यांच्या आनंदात सहभागी होतो तसंच दुःखातही आपण सहभागी झालं पाहिजे. जेव्हा दुसऱ्यांना दुःख होतं त्यावेळी आपण हसत असतो, बरोबर की नाही? आणि ज्यावेळी आपल्या वाटेला दुःख येतं त्यावेळी जर ते हसले तर आपण त्यांच्याशी कधीच बोलत नाही. आता आयुष्याचं गणित संपूर्णपणे बदलायचं आहे. सहजासहजी नाही हो, आकडेमोड आहेत. आपण या पृथ्वी तलावर जन्म घेतलेला आहे. किती दिवस आहोत इथे? अमरपट्टा लावून आलोत का? नाहीये. आपल्याला किती दिवस, किती सेकंद, किती वर्ष ते सुद्धा आपल्याला माहीत नाहीये. कोणीही कॅल्क्युलेटर घेऊन आलेला नाहीये. हां, परंतु रिटर्न तिकीट घेऊन आलेला एवढं मात्र निश्चित. कारण आकडेमोड करण्यासाठी कॅल्क्युलेटरची गरज नसते, बरोबर की नाही? एखादं गणित आपल्याला सुटत नसेल, आपल्याला ते सोडवायचं आहे, त्यासाठी आपण कॅल्क्युलेटरची वापर करत असतो की नाही? परंतु आयुष्याची आकडेमोड करण्यासाठी कॅल्क्युलेटरची गरज नाही आहे. फक्त थोडासा धीर धरावा लागतो. कारण एखादं कोडं कोणी सांगितलं आपण कोड्यात पडतो. त्याचं उत्तर काय ते शोधण्यासाठी आपल्याला रात्रभर झोप लागत नाही. आपण इकडे तिकडे चौकशी करतो, दुसऱ्यांना प्रश्न विचारतो, ह्याचं उत्तर काय, त्याचं उत्तर काय. कारण एखाद्याने आपल्याला ज्याप्रमाणे पैज लावलेली असते की मला याचं उत्तर शोधून दे, आपल्याला कोड्यात पाडलेलं असते, कोडं सुटत नसतं. म्हणून थोडासा धीर धरला पाहिजे. आपल्याला जे कोडं आहे त्या कोड्यातून सुटता आलं पाहिजे. मग आपला देह का म्हणून तिथे अडकावा? ज्या दिवशी माणूस समजेल की समोरचा चुकीचा नाही, फक्त त्याचे विचार आपल्यापेक्षा वेगळे आहेत, त्या दिवशी जीवनातील अनेक दुःख संपतील. आता समोरची व्यक्ती आपल्याला एखादा प्रश्न विचारते, त्या प्रश्नाचा अर्थ जाणून घेतला पाहिजे की कशा प्रकारे आपल्याला तो प्रश्न विचारला गेलेला आहे. मग आपल्या जीवनामध्ये मार्ग दाखवणारे कोण आहेत, दिशा दाखवणारे कोण आहेत? आपण एखादं वाहन घेतलं, वाहन खरेदी केलं, गाडी खरेदी केली, आनंदाचा दिवस आहे की नाही? नक्कीच.
परंतु जर समजा इंडिकेटरच आपल्याला साथ देत नसेल, कुठे जायचं हे जर आपल्याला माहिती नसेल, म्हणजेच काय, आपण प्रवासाला निघालेलो आहोत पण मुंबईवरून निघालो, मुंबईवरून जायचं कुठे हेच जर माहीत नसेल, आपल्याला मार्ग मिळाला का? नाही. कारण त्या मार्गामध्ये आपण अडकलो, कुठे जायचं हे सुद्धा आपल्याला कळत नव्हतं, आपल्याला रस्ते सुद्धा माहीत नव्हते. मग दिशादर्शक देणारे कोण आहेत? बघा भाग कसा दिलेला आहे. आपण या पृथ्वी तलावर आलेलो आहोत. आता कसं जगायचं हे आपण स्वतःहून पाहत असतो, आपल्याला कोणी शिकवणारं नसतं. जशी लोक वागत असतात त्या लोकांच्या वागण्यानुसार आपण त्यांचं काय करतो, ऑब्झर्वेशन करत असतो, तसं आपण वागण्याचा प्रयत्न करत असतो. पण काय बरोबर काय चूक हे कळलं गेलं पाहिजे. जर बरोबर मार्गावर जात असू, योग्य मार्गावर जात असू तर नक्कीच सुखाचा प्रवास आहे. परंतु त्यांच्यासारखं जर वागायला गेलो, परंतु जर चुकीचा मार्ग असेल तर शेवटी काळाची बावडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडविना माय बाप. म्हणून भाग कसा दिलेला आहे. आता दिशादर्शक, मग दिशा देणारे कोण आहे? म्हणून उत्तमाची साथ, उत्तमाची संगत आपल्या आयुष्यात हवी, तरच आयुष्य जीवन जगताना खूप मजा येईल. आपल्याला आपल्याच आयुष्यात आनंदी राहायचं असतं आणि आपल्यामध्ये एकच अहंकार असतो, अभिमान असतो की मला कोणाची गरज नाही. असं जेव्हा म्हणतो ना तेव्हा समजायचं की आपल्या वाटेला सुख प्राप्त झालेलं आहे आणि आपला पैसा सर्वत्र बोलत आहे. नुसता पैसा असून उपयोगाचा नाही हो. शेवटच्या वेळी आपल्याला चार माणसांची आवश्यकता असतेच, बरोबर की नाही? म्हणून आधारस्तंभ आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. मीपणा नसावा, अभिमान नसावा.
रावणापेक्षा तर आपल्याकडे जास्त नाहीये ना संपत्ती, प्रॉपर्टी, इस्टेट. त्याला आयुष्य किती होतं? सहा कोटी आयुष्य. विचार करा, संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर लंका सोन्याची, आपल्याकडे थोडंसं सोनं असेल. बघा, शर्टाचं एक बटन उघडं, सर्वांना दाखवतो मीपणा. हातामध्ये ब्रेसलेट असेल तर लोकांना दाखवण्यासाठी आपला हात सारखा हलवत असतो. आणि दुसरं म्हणजे बोटांमध्ये अंगठ्या असतील. बघा, हे सर्व नाशिवंत आहे, कोणी काही घेऊन आलेलं नाहीये. नाशिवंत हे सर्व संपदा, हे नको मला पाव एकदा. बरोबर की नाही? आपण समजून घेतलं पाहिजे. परंतु सर्वांना माझी गरज आहे का हा प्रश्न विचारायला आपण स्वतःहून स्वतःला विचारायला हवा. कारण काही गोष्टी आपण विचारपूर्वक पाळल्या गेल्या पाहिजेत. कारण जीवनामध्ये यशामागे कधी रहस्य वगैरे नसते. प्रवास करत असताना आपण बरोबर वेळच्या वेळी निघालो, आपल्याला पोहोचायचं दहा वाजता, घरातून बरोबर आठ वाजता निघालो, दीड तासाचा प्रवास आहे, परंतु कुठे ट्रॅफिक लागते, कुठे बघा वाहन चालवताना मध्येच काही प्रॉब्लेम होत असतात. मग आपण वेळच्या वेळी बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलो त्या वेळेला आपण पोहोचत नाही. आपण विचार करत असतो ना की मी बरोबर आठ वाजता निघालेलो आहोत, साडेनऊ पावणे दहाला आपण तिथे पोहोचणार, परंतु दहा वाजताची वेळ आणि आपण पोहोचलो साडेदहा वाजता. रिझन काय देणार? जे प्रसंग आलेले आहेत ते समोर आपण दर्शवणार. आता प्रसंग घडलेला आहे तो आपला आपल्यालाच माहिती ना, परंतु समोरच्या व्यक्तीला ठाऊक नसतं की या व्यक्तीवर खरंच प्रसंग घडला का. कारण समोरच्या व्यक्तीला एवढंच माहिती असतं की लेट आलेली व्यक्ती खोटं बोलणारी आहे. मग अपयशातून शिकण्याची वृत्ती यातूनच ते साध्य करता येतं.
अपयश सर्वांनाच येतं. यश संपादन करायचं म्हणजे अपयश हे नक्कीच येणार आहे. सुख आणि दुःख हे पाहुणे आहेत, वारंवार येतील. जसे आपल्या घरामध्ये सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत कोणीतरी येतं, कोणीतरी जातं, म्हणजे पाहुणे येतात, पाहुणे जातात. तसंच सुख आहे, दुःख आहे. त्या क्षणाला सुख आहे तर दुसऱ्या क्षणाला दुःख आहे. परंतु जर ते आलंच नाही तर आपल्याला अनुभव तरी कुठून येणार? काय आपल्या जीवनात चाललंय, काय आपण आयुष्य जगत आहोत. जीवन खुश राहून जगायला शिकलं पाहिजे. रोज सायंकाळी फक्त सूर्यच मावळत नाही तर आपले मौल्यवान जीवनसुद्धा कणाकणाने कमी होत जाते. बरोबर की नाही? म्हणून विश्वास ठेवला पाहिजे. आयुष्यात स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी जो नाकारतो त्यांना पश्चाताप करण्याची वेळ कधीच येत नाही. म्हणून आनंददायी जीवनासाठी मार्गदर्शक, दिशादर्शक व्यक्तींची गरज आहे. एका वेळी अनेक लोकांशी भांडण कधीच करू नये, कारण का आपण भांडण करत असतो परंतु लोकसुद्धा आपल्या स्वभावाकडे पाहत असतात की या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे. म्हणून आपण कधीही चुकायचं नाही. योग्य तो मार्ग आपण अवलंबला गेला पाहिजे आणि त्या योग्य मार्गावर आपण उत्तम प्रकारे, ज्या प्रकारे जो मार्ग प्राप्त झालेला आहे त्या मार्गावर उत्तम रीतीने चालता आला पाहिजे, तरच आपल्याला समाधान प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.